नमस्कार मित्र, आज आपल्या G.DATTA'S SPOKEN ENGLISH या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे, आपण नेहमी बोलताना बऱ्याच वेळा बोलतो, मला आवड आहे टिंबटिंब करायची किंवा त्याला आवड आहे अमुक अमुक करायची. अशा वेगवेगळ्या प्रसंगानुरूप आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलाव्या लागतात. तर ह्या टॉपिकला कसं आपल्याला खुलवता येईल हे आज आपण याच्यातून पाहणार आहोत. आणि सहजगत्या आजच्या आज हे जे स्ट्रक्चर आहे हे तुमच्या डोक्यात बसणार आहे. फक्त याच्यासाठी तुम्हाला 20 मिनिटं व्हिडिओ पाहण्याची गरज आहे, म्हणजे दोनदा तुमचा व्हिडिओ पाहणं होईल आणि 20 मिनिटं तुम्ही याची प्रॅक्टिस म्हणजे सराव करायचा आहे. एकदा सराव पद्धतीनुसार तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला वेगळा कुठलाही अभ्यास करण्याची आवश्यकता असणार नाही. आपण फक्त लक्षपूर्वक ऐकावं ही पद्धत कशी आहे. नेहमीच्या पद्धती सारखीच ही पद्धत असणार आहे, पण तरी पुन्हा मी आज तुम्हाला ती समजावून सांगणार आहे. मित्रो, ह्या व्हिडिओमध्ये जे मराठी वाक्य दिलेलं असेल ते फक्त आपण डोळ्यांनी पाहायचं आहे, कुठल्याही प्रकारे मोठ्याने बोलायचं अथवा वाचायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने ज्या स्टाईलने मी ते मराठी वाक्याचा अर्थ सांगतो तोच आपण डोक्यात घ्यायचा आहे आणि ह्या रचना त्यानुसार कसं तुम्हाला सुलभ होतील, सुगम होतील असेच मी केलेलं आहे. त्यामुळे वेगळा विचार करायचा नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या पद्धतीमध्ये कुठेही शब्दशः भाषांतर करण्याच्या भानगडीत पडू नका. इथं सरलार्थ आवश्यक नाहीये, तर भावार्थ म्हणजे त्या वाक्यामध्ये जे संवादासाठी दिलेला भाव आहे तो महत्त्वाचा आहे, एवढंच डोक्यात घ्या. म्हणजे तुमच्या मनातला जो आत्मविश्वास आहे तो टिकून राहील. भाषांतराच्या भानगडीत पडू नका, पुन्हा एकदा सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे इंग्रजी स्ट्रक्चर बोलल्या जाईल ते आपण त्याच पद्धतीने अर्थानुसार हावभाव करून बोलायचं आहे. म्हणजे आपल्याला फक्त 20 मिनिटात याचं पूर्णतः व्यवस्थित आपल्याला आत्मसात करता येणार आहे, याबद्दल शंकाच नको. चला तर आज मला टिंबटिंबची आवड आहे किंवा मला आवड आहे टिंबटिंब करायची, त्याला आवड आहे टिंबटिंब करायची. तर इथं आपण वेगवेगळे शब्द वापरून कसं हे फुलवणार आहोत, तर आपण सुरुवात करूया आजच्या टॉपिकला. इथं सर्वप्रथम मराठी वाक्याचा साचा असा असणार आहे, मला आवड आहे टिंबटिंब करायची. तुला आवड आहे टिंबटिंब करायची. त्याला आवड आहे टिंबटिंब करायची. त्यांना आवड आहे टिंबटिंब करायची किंवा अमुक अमुक करायची. इथं आपण आपल्या आवश्यकतेनुसार शब्द घालणार आहोत. तर आपण सुरुवात करूया आणि याचा जो इंग्रजीचा नमुना आहे तोच त्याच पद्धतीने बेतलेला आहे. तो म्हणजे I am fond of, FOND, fond of. I am fond of, you are fond of, you are fond of, they are fond of, he is fond of, she is fond of, Raju is fond of, Rekha is fond of. आणि पुढे जे काही आहे ते आपल्याला त्या क्रियापदांचं चौथं रूप वापरून ते वाक्य पूर्ण करायचं आहे. चौथं रूप अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल, क्रियापदाच्या रूपाला ING प्रत्यय लावलेलं रूप हे आपण वापरायचं आहे, बाकी पुढे काहीच वापरायचं नाही. आणि अशा पद्धतीने हे आजचा टॉपिक आपल्याला पुढे नेता येणार आहे. तर सुरुवात करूया. मला आवड आहे इंग्रजीत विचार करण्याची. मला आवड आहे इंग्रजीत विचार करायची. I am fond of thinking in English. You are fond of thinking in English. You are fond of thinking in English. He is fond of thinking in English. She is fond of thinking in English. They are fond of thinking in English. Raju is fond of thinking in English. Rekha is fond of thinking in English. या पद्धतीने आपल्याला 7-8 वाक्य तर सहज बोलता येईल आणि उत्तरोत्तर आपली त्यात प्रगती होणारच आहे. बघा, मला आवड आहे इंग्रजी वाचायची. मला आवड आहे इंग्रजी वाचायची. I am fond of reading English. You are fond of reading English. You are fond of reading English. They are fond of reading English. He is fond of reading English. She is fond of reading English. Raju is fond of reading English. Rekha is fond of reading English. Next बघा, सर्व प्रकार आपण इथे घेतलेला आहे. आता पुढचं बघा, मला आवड आहे इंग्लिश बोलायची. मला आवड आहे इंग्लिश बोलायची. I am fond of speaking English. You are fond of speaking English. You are fond of speaking English. They are fond of speaking English. He is fond of speaking English. She is fond of speaking English.
They are fond of speaking English. Raju is fond of speaking English. Rekha is fond of speaking English. Next. मला आवड आहे इंग्रजी शिकवायची. मला आवड आहे इंग्रजी शिकवायची. I am fond of teaching English. You are fond of teaching English. You are fond of teaching English. They are fond of teaching English. He is fond of teaching English. She is fond of teaching English. Raju is fond of teaching English. Rekha is fond of teaching English. पुढचं वाक्य बघूया. मला आवड आहे इंग्रजी शिकायची. मला आवड आहे इंग्रजी शिकायची. I am fond of learning English. I am fond of learning English. You are fond of learning English. You are fond of learning English. They are fond of learning English. He is fond of learning English. She is fond of learning English. Raju is fond of learning English. Rekha is fond of learning English. Next. मला आवड आहे संगीत ऐकण्याची. मला आवड आहे संगीत ऐकायची. I am fond of listening music. I am fond of listening music. You are fond of listening music. You are fond of listening music. They are fond of listening music. He is fond of listening music. She is fond of listening music. Raju is fond of listening music. Rekha is fond of listening music. Next. मला आवड आहे खरं बोलायची. मला आवड आहे खरं बोलायची. I am fond of speaking truth. I am fond of speaking the truth. You are fond of speaking the truth. You are fond of speaking the truth. They are fond of speaking the truth. He is fond of speaking the truth. She is fond of speaking the truth. Raju is fond of speaking the truth. Rekha is fond of speaking the truth. Next.
मला आवड आहे सायकल चालवायची. मला आवड आहे सायकल चालवायची. I am fond of riding bicycle. I am fond of riding bicycle. You are fond of riding bicycle. You are fond of riding bicycle. They are fond of riding bicycle. Raju is fond of riding bicycle. Rekha is fond of riding bicycle. पुढचं बघूया. मला आवड आहे संगणक चालवायची. मला आवड आहे संगणक चालवायची. I am fond of operating computer. I am fond of operating computer. You are fond of operating computer. You are fond of operating computer. They are fond of operating computer. He is fond of operating computer. She is fond of operating computer. Rekha is fond of operating computer. Raju is fond of operating computer. मला आवड आहे कॉम्प्युटर वापरायची. मला आवड आहे संगणक वापरायची. I am fond of using computer. I am fond of using computer. You are fond of using computer. You are fond of using computer. They are fond of using computer. He is fond of using computer. She is fond of using computer. Rekha is fond of using computer. Raju is fond of using computer. Next. मला आवड आहे नदीत पोहायची. मला आवड आहे नदीत पोहायची. I am fond of swimming in the river. I am fond of swimming in the river. You are fond of swimming in the river. You are fond of swimming in the river. They are fond of swimming in the river. He is fond of swimming in the river. She is fond of swimming in the river. Raju is fond of swimming in the river. Rekha is fond of swimming in the river. Next. मला आवड आहे ट्रेनने प्रवास करायची. मला आवड आहे ट्रेनने प्रवास करायची. I am fond of travelling by the train. I am fond of travelling by the train. You are fond of travelling by the train. You are fond of Travelling by the train. They are fond of travelling by the train. He is fond of travelling by the train. She is fond of travelling by the train. Raju is fond of travelling by the train. Rekha is fond of travelling by the train. मला आवड आहे युद्धकथा ऐकायची. मला आवड आहे युद्धकथा ऐकायची. I am fond of listening the war stories. I am fond of listening the war stories. You are fond of listening the war stories. They are fond of listening the war stories. He is fond of listening the war story. She is fond of listening the war story. Raju is fond of listening the war story. Rekha is fond of listening the war stories. Next. मला आवड आहे नाटक लिहायची. मला आवड आहे नाटक लिहायची. I am fond of writing a play. I am fond of writing a play. You are fond of writing a play. They are fond of writing a play. He is fond of writing a play. She is fond of writing a play. Raju is fond of writing a play. Rekha is fond of writing a play. Next. आता आपण थोडंसं वेगळं. मला आवड आहे गप्पा मारायची. मला आवड आहे गप्पा मारायची. I am fond of having a chat. I am fond of having a chat. You are fond of having a chat. You are fond of having a chat. They are fond of having a chat. He is fond of having a chat. She is fond of having a chat. Raju is fond of having a chat. Rekha is fond of having a chat. Next. आता बघा, डुकरांना आवड आहे चिखलात लोळायची. डुकरांना आवड आहे चिखलात लोळायची. Pigs are fond of wallowing in the mud.
Pigs are fond of wallowing in the mud. Pigs are fond of wallowing in the mud. म्हशींना आवड आहे चिखलात लोळायची. म्हशींना आवड आहे चिखलात लोळायची. Buffaloes are fond of wallowing in the mud. Buffaloes are fond of wallowing in the mud. Buffaloes are fond of wallowing in the mud. मुलांना आवड आहे बुडबुडे उडवायची. मुलांना आवड आहे बुडबुडे उडवायची. Childrens are fond of blowing bubbles. Childrens are fond of blowing bubbles. Childrens are fond of blowing bubbles. मित्रो, नक्कीच आजचा टॉपिक तुम्हाला खूपच आवडला असेल आणि तो तुम्हाला लगेचच आत्मसात होणारच आहे, याबद्दल शंका नको. फक्त 20 मिनिटं मनपूर्वक प्रॅक्टिस करा, यश तुमचंच आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.